शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्याप मदत मिळालेली नाहीये. शेतकऱ्यांचे पाण्याच्या टाकीवरती चढत शोले स्टाईल आंदोलन केलंय. मदत न दिल्यास उड्या मारू असा इशाराच आता ह्या शेतकऱ्यांनी सरकारला दिलाय. मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस झाला असून शेतकऱ्यांची पिकं ही पूर्णपणे वाया गेलेली आहेत. अशामध्ये शेतकऱ्यांना मदत तर मिळाली नाही, मात्र नुकसानीचे पंचनामेही पूर्ण झालेले नाहीयेत. दिवाळी जाऊन सुद्धा राज्य सरकारनं शेतकऱ्यांना काही मदत दिलेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा अशी मागणी आता इथले शेतकरी करतायत. औरंगाबाद येथील पाण्याच्या टाकीवरती चढून जनशक्ती शेतकरी संघटना ही पालकमंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांच्या घराजवळच शोले स्टाईल आंदोलन करत आहे. मदत न दिल्यास टाक्यावरून उड्या मारू असा इशारा देखील आता या शेतकऱ्यांनी दिलाय. तर मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. अर्थात काही ठिकाणी पंचनामे अद्याप झालेले नाहीयेत. सरकारनं मदत करू असं म्हटलेलं आहे, मात्र मदत अद्याप मिळाली नाहीये. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्याप मदत जाहीर करण्यात आलेली नाहीये. शेतकऱ्यांच्या पाण्याच्या टाकीवरती चढत शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलन स्थळावरून सचिन बडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सचिन, मगाशी देखील आपण ह्या बातमीचा आढावा घेतलेला आहे, त्यांच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहेत. आता नेमकी तिथली परिस्थिती काय आहे? एका तासामध्ये काही बातमी घडलेली आहे का? या शेतकऱ्यांच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे का? तिथल्या राजकीय प्रतिनिधींनी यावरती काही प्रतिक्रिया दिलेली आहे का? सचिन, सविस्तर.
तेजसजी, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना मदतीची नितांत गरज आहे. एवढंच नाही तर सोशल मीडियावर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, ओला दुष्काळ जाहीर करा असा ट्रेंडही सुरू झालेला आहे. राज्यभरातील शेतकरी जो आहे तो संतप्त झालेला आहे. मात्र अद्यापही या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळालेली नाहीये. शेतकऱ्यांना वाली कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. मग हे नेते आणि मंत्री करतात काय आणि हे कशासाठी आहेत असा प्रश्न स्वतः शेतकरी आता उपस्थित करतायत. मगापासून आपण पाहिलेलं आहे की औरंगाबादमधील शिवाजीनगर या ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर जे आहे ते शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर त्यांचं आंदोलन या ठिकाणी अजूनही कायम आहे. पूर्णपणे शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या आजच्या जर पूर्ण केल्या नाही तर आम्ही या ठिकाणून उड्या मारू असा इशारा देखील या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. एवढी उंच परिस्थिती असताना सुद्धा हे शेतकरी का या परिस्थितीमध्ये आता अडून पडलेले आहेत, आपण ते जाणून घेऊयात. काय सांगाल, शेतकरी म्हणून तुम्हाला आज आंदोलन करावी लागतात, शेतातले कामं सोडावी लागतात, एक तास उलटून गेलेला आहे, प्रशासनाकडून किंवा नेत्यांकडून काही तुम्हाला प्रतिक्रिया मिळालेली आहे का, काय आश्वासन मिळालंय का?
आम्हाला प्रशासनाकडून, नेत्याकडून कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही. आज परिस्थिती बघितली मराठवाड्यामध्ये औरंगाबाद जिल्हा, आज औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एवढा पाणी झालेला आहे साहेब, ग्रामीणमध्ये कन्नड तालुका, वैजापूर, सिल्लोड, पैठण, फुलंब्री, 9 तालुके औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एवढा पाणी झालेला असताना आणि पाण्यामुळं अतिवृष्टी म्हणजे शेतकऱ्याचे इतकं नुकसान झालेलं आहे, त्याचा आज कुठलाही फायदा शेतकऱ्याला मिळाला नाही अतिवृष्टीचा. त्याच्यानंतर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 5-5 मंत्री, रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्री, आपले भागवत कराड केंद्रीय मंत्री आहे, त्याच्यानंतर सुभाष झांबड आहे रोजगार हमी मंत्री, अब्दुल सत्तार साहेब आहे पालकमंत्री आहे, आपले कृषी मंत्री आहे ते. यांच्याकडे एवढे खाते असताना, एवढे मंत्री असताना औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला न्याय का मिळत नाही? शेतकऱ्याला न्याय
नक्कीच 5 मंत्री आपल्याकडे पण न्याय मिळत नाही. आज काय परिस्थिती दादा तुमच्या शेतामध्ये, आज काय हाल होत आहेत तुमचे? कारण आज पूर्ण पीक सडलं म्हणता तुम्ही.
बरोबर आहे, अतिशय पिकाची दुर्व्यवस्था झालेली आहे. पावसामुळे जे काय पाऊस आला, पावसामुळे ती अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करणं चालू आहे. की आपण आता बघितलं की 5-5 केंद्रीय मंत्री, विरोधी पक्ष नेताही आपल्या शहरात आहे. खासदार साहेबांनी आतापर्यंत कुठलं येऊन बघितलं नाही. जरी लोक केंद्राचं किंवा राज्याचं काही बोलत असाल, पण त्यावेळेला शेतकऱ्याकडे कोणी लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला हवं. आपण थेट एक शेवटची प्रतिक्रिया घेऊयात. काय सांगाल, शेतात काय परिस्थिती आहे आणि उड्या मारायचा इशारा तुम्ही दिलाय, शेतकऱ्यांवर ही वेळ येऊ नये आणि पण आज का आली आहे?
शेतकऱ्यावर ही वेळ येण्याचं एक मुख्य कारण म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं नुकसान भरपाई मिळालेली नाहीये आणि त्यावर सरकार लक्ष देत नाहीये. आणि
सरकार लक्ष देत नाहीत म्हणून तुम्ही आक्रमक पवित्रा घेतला. आपण या ठिकाणी पाहू शकतो की पूर्णपणे शेतकरी आक्रमक झालेले आहेत. काही जरी झालं तरी आम्ही या ठिकाणी हलणार नाही, मात्र जर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर आम्ही या ठिकाणी उड्या घेऊ असं स्वतः हे शेतकरी म्हणतायत. एवढंच नाही तर या ठिकाणापासून केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि त्यासोबतच औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांचं निवासस्थान जवळच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचे डोळे उघडावेत त्यासाठी हे आंदोलन केल्याचा त्यांनी शेतकऱ्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा जो आक्रमक पावित्र्य आहे तो औरंगाबादमध्ये पाहायला मिळतोय. तेजसजी,
सचिन, जर सरकारने दखल घेतली नाही या शेतकऱ्यांच्या प्रश्नांची तर ह्या शेतकऱ्यांची पुढची भूमिका काय असणार आहे?
नक्कीच आपण ते त्यांनाच विचारूयात त्यांची काय भूमिका आहे, कारण शेतकऱ्यांचं जे काय आहे ते नुकसान झालेलं आहे, मात्र याकडे सरकार का लक्ष देत नाही हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्ही आक्रमक पावित्र्य घेतलाय, तुम्ही असं देखील म्हणताय शेतकऱ्यांची जी नुकसान भरपाई आहे ती व्हायला हवी, तात्काळ व्हायला हवी, मात्र जर तात्काळ तुमचा जो काय तुमची मागणी आहे ती पूर्ण नाही झाली तर पुढचं पाऊल काय असेल, आक्रमकता काय असेल पुढची?
आम्ही रात्री 1 वाजेपासून इथं आलो. आम्हाला हौस आहे का? आम्ही कशासाठी आलो? माझ्याकडे 3 एकर जमीन आहे. 3 एकर जमीन मध्ये पुरं पाणी तुंबलेलं आहे. माझं कमीत कमी 1 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. 1 लाख मी शेतीमध्ये टाकून दिलेलं आहे. माझं पीक झालं असतं लाख 1.5 लाखाचं, मला त्याच्यातून 50-50 हजार मिळाले असते, पण ते आता पुरच्या पुरं नाहीच झालेलं आहे. त्याच्यातून 10-20 हजार बी नाही निघाला. आता मग मी काय करायला पाहिजे?
ते तुमचं आता आंदोलन करा, तुम्ही जर आश्वासन पूर्ण नाही झालं तर काय करणार, पुढची भूमिका काय?
कुठली भूमिका? मी डायरेक्ट ठोक निर्णय करून येईल. मी एक तर राखेल उभरून घेईन, नाही तर मग इथून उडी मारून घेईन. मला इथून उडी नाही मारून दिली तर मी रोडवर राखेल घेईन. मी मेल्याशिवाय पर्याय नाही.
तर असं काही करू नका, असं काही करायची गरज पडणार नाही. सरकार संवेदनशील आहे असं म्हटलं जातं, ते मदत करेल असं आपण त्यांच्याकडून अपेक्षा करूयात. मात्र सरकारनं सुद्धा या शेतकऱ्यांची जी भावना आहे ती समजून घ्यायला हवी. आज शेतकऱ्यांवर ही वेळ का येते हे सरकारनं लक्ष द्यायला हवं आणि तात्काळ तात्काळ सगळ्यांची शेतकऱ्यांची मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करा. त्यामुळे आता कृषी मंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील ते याकडे लक्ष देतील का नाही हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि शहरातील जी काही उंच पाण्याचे ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू आहे.
तेजस सर.
अगदी, तर या व्यथा आहे शेतकऱ्यांच्या. आपण देखील विनंती करूया सरकारला की ह्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याकडे जरूर लक्ष द्या. धन्यवाद सचिन, आपण ह्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहेत. ही दृश्य आहेत मराठवाड्यातील. मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्याप मदत मिळाली नाही आणि त्यासाठीच हे आंदोलन आता इथे सुरू आहे. काल रात्रीपासून हे आंदोलन सुरू आहे.